नमस्कार. वाशिम येथील संविधान समुहातील महिलांचा उपक्रम. या उपक्रमाच्या माध्यमातून केली चिमणा पाखरासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व सोबतच केली त्यांच्या आहारासाठी अन्नधान्याची व्यवस्था. संविधान समूहातील महिला ह्या प्रत्येक दिवसाला चिमणी पाखरांना पिण्याच्या पाण्याची व त्यांना अन्नधान्याची व्यवस्था करतात. संविधान समूहातील महिला ह्या निसर्गप्रेमी असून पावसाळ्यामध्ये वृक्ष लागवड करणे व उन्हाळ्यामध्ये पक्षी प्राण्यांना पाण्याची व्यवस्था करणे तसेच गरीब व गरजूंना ते नेहमी मदत करत असतात. या उपक्रमामध्ये त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक वाशिम जिल्ह्यातील नागरिकांमध्ये होत आहे. अतिशय मोहक असलेलं सुंदर असं वातावरण त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलं आहे. त्या ठिकाणी पक्ष्यांचा थवा पाहायला मिळत आहे. या उपक्रमामध्ये जया भालेराव, सुकिशेनी दवणे, पूजा रणखांबे, आशा बलखंडे, रोहिणी चांदेकर, किरण पुडगे, पल्लवी घुगे, मनीषा मेंदकर, नंदा दवणे, लता कांबळे, रेखा भालेराव या महिलांचा सहभाग आहे.